भारतीय पार्टीच्या वतीनं सातारा नगरपालिकेचे जे आमचे जे उमेदवार अमोल मोहिते आणि बाकी सर्व जे नगरसेवक पदाचे उमेदवार जे त्यांचा अर्ज दाखल करतोय मी असेन खासदार उदयनराजे असतील जी आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि प्रदेश प्रदेशाध्यक्ष गौरव मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बावनकुळे दे� साहेब या सगळ्यांशी म्हणजे जे काही इच्छुक होते या सगळ्यांचं आपण तिथं माहिती दिली होती आणि त्याप्रमाणे टप्प्याटप्प्यानं जी माहिती दिली गेली होती त्याच्यावर विचार करून जे काही त्यांचा अभ्यास आहे तो करून आज, आज आपण निर्णय सगळे घेतलेले आहेत विशेष झाला का तर जणं म्हणजे चारशेपेक्षा पण जास्त लोकांनी भारतीय जनता पार्टीकडं नगरसेवक पदासाठी इंटरव्ह्यू दिले होते किंवा अपेक्षा व्यक्त केली होती की उमेदवारी मिळावी जागा पन्नासच आहे सगळ्यांना आणि इच्छुक भाजपकडे चारशे होतो ते फार मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची संख्या होती आता ह्याच्यातनं कोण कमी कोण ताकदीचा असा विषय नाही सगळे ताकदी जे होते शेवटी चारशेजणं असली की मग निर्णय करायला वेळ जातो आणि कोण थोडा वेळ नक्की लागला त्याच्यावर आता वेगवेगळे तर्कवितर्क झाले हा विषय वेगळा आहे पण आज असं आहे पन्नासच आपण उमेदवार निवडू शकतो अधिकृत पण काय अधिकृत पन्नास म्हणजे टीम, में टीम, में टीम ए टीम बी टीम असलं काय की काय आय पी एल किंवा हे नाही आहे निवडणूक आहे आणि एकदा ठाम निर्णय केला की तो करायचा असतो आणि त्या निर्णयाच्या मागे राहायचा असतो पण त्या पद्धतीनं पक्षानं आणि आम्ही सर्वांनी हे निर्णय केलेत आणि मला खात्री आहे की आज राज्यातलं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं जे काम भाजपचं चाललं आहे आज शहरामध्ये ज्या जी, जी कामं देवेंद्रजींनी आम्हाला दिली कॉन्क्रीटचे रस्ते असतील इतर कामं असतील असे सर्व मोठमोठी मुट कामं चाललीत खास हे असेल धरणाचा विषय असं आमचं शाहूनगर सत्तवाडीच्या प्रभागातली आम्हा भागातली कामं असतील असे बरेच जे आहेत नवीन आता आपण प्रकल्प घेतो आहे आज आपण एक क्रिकेटचं वेगळं स्टेडियम सातारमध्ये करण्याचं आपण नियोजन केलेलं आहे आय टी पार्कचं पण आता लवकरच नोटिफिकेशन आपलं जे ते पण निघत त्याचबरोबर रस्ते पण जे आहेत ते आता बहुतांशी सगळे रस्ते जे आहेत ते कॉन्क्रीट करण्यावर आपण भर दिलेला आहे आणि यासाठी राज्य सरकारचा निधी लागतो आहे तो निधी आपल्याला मिळतो आहे ते कामं पूर्णत्वाला नक्की जाते असे अनेक प्रकल्प हे थोडक्यात थोडक्यात मी सांगितले तर अनेक प्रकल्प आहेत अजिंक्यदाराला एकशे मला वाटते बत्तीस कोटीचा अजिंक्यतारा किल्ल्याचा विकासाचा आराखडा टुरिझमच्या दृष्टीनं म मंजूर करून शासन दिलं आहे त्याची आता येणाऱ्या बजेटमध्ये तुरतुदी वगैरे होती दुसरं म्हणजे सुद्धा आता आपलं ते अतिशय मावण्याचं ठिकाण आहे कारण आपल्या सगळ्यांचा सातर्कर म्हणून शेवट जो आहे सगळ्यांचा माऊली पण तिथली जे घाट आहे तसं तारा राणींची तिथली समाधी आहे त्याचबरोबर तिथलं जे काही सगळी मंदिरं आहे ही सुद्धा एक रिलीजियस आणि टुरिझम रिलिजियस टुरिझम ज्याला आता म्हणतो आपण त्या दृष्टीनं डेव्हलप करण्यासाठी त्या घाटांचं म्हणजे आणि तिथल्या तिन्ही समाधी म्हणजे दुसरं तारा नाही मला वाटतं ताराराणी शाहू महाराजांची आणि तिसरी आपली जी यांची आहे तिसरी समाधी ज्या तुम्हाला नाव मला वाटतं सेबाईंची जी आहे से, सैबाईची जी आहे तिन्ही समाध्या त्याच्यामध्ये घेतल्या आहेत असं आपण बरेच मोठे मोठे प्रकल्प आज आपण करतो आहे की ज्याच्यामुळं सातारचं जे आहे म्हणजे टुरिझम वाढावं वा, रिलिजियस टुरिझम वाढावं वा, लोकांनासुद्धा थोडं विरंमगोळ्याचे ठिकाणं मिळावेत संध्याकाळी वगैरे वेळ घालवायला असं आपलं नियोजन आहे पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही भाजपच्या माध्यमातून अतिशय सुनियोजित असं सातारचा विकास सातारचे समस्या जे आहेत ते सोडवण्यासाठी काम करू राजवाडा परिसर डेव्हलपमेंटचा आपण प्रकल्प हाती घेतला आहे त्याचबरोबर राजवाडा परिसरामध्ये पार्किंगची जी कोंडी होती त्याच्यासाठी सुद्धा जुना दवाखान्यामध्ये आपण इमारत उभी करतो आहे त्या ठिकाणी आपण मल्टी मल्टीस्टोरीड पार्किंग करतो आहे तो, तो सुद्धा एक फार महत्वाकांक्षी प्रकल्प होणार आहे दुसरं म्हणजे आपलं शाहूकाला मंदिर जे आहे ते सुद्धा पूर्ण उतरवून नवीन अद्यावत काय म्हणतात नाट्यगृह परत आपण बांधायचा प्रस्ताव शासनाकडं देतो तयार केला आहे तो आपण आचर्षित समते की पाठवतोईल असे अनेक प्रकल्प मोठमोठे आपण तयार केले के किंवा जे उद्याच्या याच्यामध्ये बदलता जो सातारा आहे त्याला पूरक करणार आहे आणि त्याप्रमाणे आपण हे केलं आता जो हातवाडीचा पण जो भाग आला आहे इकडून पण आपण ही वाहतूक कोंडी जी होती आणि आता टुरिजम कास्ट जे वाढतं आहे आपण आता रिंग रोड तिकडनं प्रस्तावित केला आहे म्हणजे शाहू नगर विलासपूर अजिंक्यताऱ्याच्या इकडनं पायथ्याच्या इथनं वरनं तो रिंग बोगद्याच्या वरनं ब्रिज करायचा आणि पॉवर हाऊसला जोडायचा तर थोडक्यात प्रयत्न आज आहे की ही जी ट्रॅफिक जी बाहेरनं येते ती शहरातनं जाऊ नये का तर अदलतवाड्याचा रस्ता समर्थ मंदिर हा परिसर इथले रस्ते फार आणून राहील तिथनं एवढं ट्रॅफिक आलं की तीन तीन चार चार तास सगळेजण आपण पण अडकतो टुरिस्ट पण अडकतात असं विचित्र अवस्था होती त्यामुळं हा रोड आपण काढतो आहे आणि तो रिंग रोड आपण पलीकडनं मारदरेच्या इकडनं तसाच आपण जुना मेळ्याला जोडणार आहे असे मोठे ते आपण आता हे काम जे आहे ते आपण हॅममध्ये पी डब्ल्यू डीकडे प्रस्तावित केलं आहे आणि त्याची मान्यता तर शेवटी माझ्याकडे जाणारे विभाग माझ्याकडे आहे असे बरेच मोठे प्रकल्प आपण ज्याला आपण पाईपलाईनमध्ये म्हणू असे सातार जे आपण आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडनं या सर्व प्रकल्पांना साथ संपे मिळत याची मा मला खात्री आहे आणि माझी सातारकरांना पण विनंती आहे की सगळ्यांनी हे विधानसभेला भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला लोकसभेला ठेवला तसाच या निवडणुकीतसुद्धा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून एक आपल्या सातारच्या भविष्यासाठी सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण विचाराची नगरपालिका निवडून द्यावी ही माझी सातारकर मतदार बंधू भगिनींना नवीन बाळासाहेब गटाला किती आणि आपलं नाही आहे तुम्ही एक लक्षात घ्या की फॉर्म्युला उभी आघाडीवर लढत होतो त्यावेळेला हे फॉर्म्युले वगैरे होते आता सगळेच आपण भाजपमधनं लढतोय मग ह्याला फॉर्म्युला किंवा ह्याला एवढे त्याला तेवढे असलं काय नाही आहे सगळे भाजप चिन्हावर भाजपच्यामध्ये सगळे पक्ष म्हणून लढतोय त्यामुळं ज्या जागा हे झाल्यात किंवा जसं वाटप झालं ते तुम्हाला माहीत आहे आणि त्याप्रमाणे आज अर्ज दाखल करायची प्रक्रिया चालू आहे नाही असं नाही आहे का आम्हाला जे सांगितलं होतं की जिथं शक्य आहे तिथं युती होईल करा जिथं शक्य नाही तिथं त्यांनी त्यांनी निर्णय त्यांच्या पद्धतीनं घ्यावेत आता जिल्ह्यात मला नाही वाटत कुठंच युती आपल्या जिल्ह्यात खरं नाही तुम्ही बघा वहिला पण तसंच आहे महाबळेश्वर पाचविणीला तसंच आहे वसवड असेल रेहमतपूर असेल कराड असेल तिथंसुद्धा वेगळे वेगळेच लढतात तिथंसुद्धा सेना वेगळी लढती आहे शिंदेसाहेबांची राष्ट्रवादी वेगळी लढती आहे अब्दुलबाबांच्या नेतृत्वाखाली भाजप वेगळी सगळीकडे आहे त्यामुळं डावललं नाही आता कार्यकर्ते सगळ्यांकडे इच्छुक आहेत सगळ्यांना वाटतं की बा वा आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाच्या पायांना न्याय दिला पाहिजे त्यामुळं ही जिल्ह्यातच झाली की बा इथं निवडणुकीच्या पूर्वी युती होणं शक्य नाही निवडणुकीनंतर काय करायचं असलं तर आपण त्याप्रमाणे चर्चा निवडणुकीनंतर बाबा राजा फॉर्म्युला हा यशस्वी झाला असं एकंदरीत दिसतंय नाही असं काय नाही बाबा मी पहिलं तर मी काय फॉर्म्युला घेऊन आलेलो नाही एक तर लक्षात घ्या तुम्ही की मी निवडणुकीचा प्रभारी मला केले जिल्ह्याचं माझ्यावर तशी जबाबदारी मोठी आहे या निवडणुका याच्यामध्ये भाडगापणा करणं वगैरे या गोष्टी जातात पक्षाने जबाबदारी दिली आहे आता थोडं काही मला कानावर येतं ना काही लोकांना वाटतं की बाबा बाबांनी म्हणजे तिथं हे होतं त्यांनी असं जास्त जागा दिल्या अजून घ्यायला पाहिजे वगैरे वगैरे आता हे ज्याचे त्याचे विचार तर असं काही फॉर्म्युला नव्हता ना बाबाराचे फॉर्म्युला होता ना वेगळा आणि काय फॉर्म्युला होता सर्वजण आम्ही एकत्र बसून म्हणजे चांगले उमेदवार लोकांना जे उद्या त्यांच्या प्रभागाला न्याय देऊ शकतील असे उमेदवार वेळ देऊ शकतील असे उमेदवार आणि सर्वसमावेशक नगराध्यक्षपदाचा चेहरा हा आपण केलेला आहे त्याच्यामध्ये कुणाचे फॉर्म्युला नाही ह्यात एकच फॉर्म्युला आहे तो म्हणजे भा भाजपचा फॉर्म्युला उमेदवाराचा तसं असणार सगळ्यांची नावं जी इच्छुक हे होती म्हणजे भाजपकडे इच्छुक सगळे हे होते अध्यक्ष तर सगळ्यांची नावं आपण कळवली होती कोकणांचं नाव आपण त्यातनं काटलं नव्हतं त्यात महिला पण इच्छुक होत्या त्यांची पण नावं आपण पाठवली होती महिलांची कोकण असल्यामुळं कोणाचं नाव कापलं किंवा काटायचं नव्हतं शेवटी वर्ण हा निर्णय कोणाला द्यायचं झालेला आहे कस आहे आपण प्रयत्न सगळ्यांनी करावा एकदा निर्णय झाल्यावर निर्णय मान्य करून सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे हा विषय महत्वाचा शेवटी इथं उद्या नगराध्यक्ष झाल्यानंतर नगराध्यक्ष हा भाजपचा होणार आहे हा पूर्वीसारखं शिवेंद्रराजेच्या आघाडीचा आघाडीचा विषय नाही आता भाजपचा नगराध्यक्ष होणार आहे आपल्याला भाजपचा नगराध्यक्ष करायचा पक्ष भूमिका आणि पक्ष हेच यातलं सगळ्यात महत्त्वाचं आहे सगळ्यांनी पक्षाचा निर्णय म्हटल्यावर मान्य करून सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे आणि करतील वेगळे होतात जिल्हा परिषद पण आपण भाजपच्या याच्यावर चढवणारे हे नसतच नाही काही होत नाही पण जिल्हा परिषद प्रत्येक प्रे विधानसभा मतदारसंघाचे निर्णय उमेदवारी करता हे करतील त्याच्यामध्ये थोडं आमचे जे सहकारी आहेत महेश शिंदेसाहेब त्यांच्याशी आमचं मला वाटतंय जे एकत्र आम्ही काम तिथं करू तर प्रियाताई ह्या आमच्या भाजपच्या भाजपच्या पदाधिकारी आहेत मग तिथं नक्की आमचे इव्हेंट इतर ठिकाणी मी आज तरी जिल्हा परिषद पंचायत समितीला सांगू शकत नाही काय नाही पण महेश शिंदेसाहेबांच्या इथं नक्की आमचं आणि त्यांचं अंडरस्टँडिंग सांगायचं तिथं आम्ही अंडरस्टँड मला एक तर आहे की एक निवडणूक म्हणजे सगळं म्हणजे निवडणूक आज सगळं आहे आणि इथं सगळं एकदा सफल किंवा एकदा सगळं संपलं असं होत नाही शेवटी इच्छुक सगळे आहेत मला असे म्हणत म्हटलं कमी ताकदीचा नाही सगळ्यांच्या ताकदीत एवढ्याच आहेत पण शेवटी एक जनरल हे करून निर्णयावर कधी जर आपल्याला यांना आपण काही असं ओपन फर हे आन्सर करू शकत नाही मी कुठं तर निर्णयावर यायला लागतं आणि एकच उमेदवार आपला अधिकृत असतो किंवा ज्याला आपल्याला त्यामुळे त्याबद्दल झालंय आता बंडखोरी वगैरे या गोष्टी होतात मला खात्री आहे की जरी असं काय झालं तरी त्यांची समजून काढून पक्षाबरोबर त्यांना काम ते येतील त्यांना आम्ही परत पक्षाबरोबर आणून आणि हे एक झालं अशा अनेक संधी आहेत जी काही एकमेव संधी आहे या सध्या अनेक संधी येत राहतात वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्याची संधी येत राहते काहींना वाटत असं की इथं मिळाल्यावर सगळं झालं असतं पण एखादं असं म्हणू शकतो की ह्याच्यापेक्षा पण मोठी संधी त्यांना पुढे मिळू शकतात सांगता राजकारणात आणि समाजकारणात कार्यरत राहिलं पाहिजे तुम्ही थांबला तर मग तुमची संधी घेईल एखाद्या ठिकाणी तुमचं हे झालं नाही तर तुम्ही जर ते नाराज होऊन किंवा थोडा हवाल देईल होऊन जर तुम्ही थांबला तर इथं तुमचा सगळा जो आहे तो आणतो मग तुम्ही कामात राहिला तर नक्की आज ना उद्या सध्या पक्षाकडनं दिली जाते थँक्यू